Simple Recipes With Gauriमध्ये सगळ्यांचे मनापासून स्वागत. आज आपण हिवाळ्यात मिळणाऱ्या शेंग भाज्यांची मिक्स भाजी बनवणार आहोत. अगदी झटपट बनते. तर सुरुवात करूया रेसिपीला. तर इथे मी एक वाटी तुरीच्या शेंगा सोलून घेतल्या आहेत. हिवाळ्यामध्ये तुरीच्या शेंगा मोठ्या प्रमाणात येतात बाजारात, त्या एक वाटी घेतल्या आहेत. एक वाटी वालपापडीचे दाणे घेतले आहेत. तसेच एक वाटी हरभरा घेतला आहे ओला, एक वाटी ओला वाटाणा घेतलेला आहे. कुकर घेतलाय. कुकर गरम झाल्यावर यामध्ये आपल्याला घालायचं आहे 2 ते 3 चमचे तेल. तेल घेतल्यानंतर आपल्याला यामध्ये अर्धा चमचा राई, राई तडतडली की यामध्ये अर्धा चमचा जिरे, पाव चमचा हिंग घालायचा आहे, एक मोठा कांदा आणि आपल्या सगळ्या भाज्या यामध्ये घालायच्या आहेत. वाटाणा, हिरवे चणे, तुरीच्या शेंगा, वालपापडीचे दाणे. आणि आता यामध्ये आणखीन एक महत्त्वाची गोष्ट, ही हिवाळ्यात मिळणारी ओली हळद, ती घेतली आहे मी किसून अर्धा चमचा. सोबतच हळदीची पावडरसुद्धा घातली आहे. मिरची पावडर 1 चमचा, चवीनुसार मीठ आणि हे सगळं आपल्याला छान 2 मिनिटं तेलावरती परतून घ्यायचं आहे. हिवाळ्यामध्ये ओली हळद ही मोठ्या प्रमाणात मिळते आणि त्याचे फायदे किती आहेत हे आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे, पण सहसा ती खाल्ली जात नाही. त्यामुळे भाजी बनवताना किंवा वरण बनवताना त्या ओल्या हळदीचा वापर किसून नक्की केला पाहिजे. आता एक 2 मिनिटं हे आपल्याला छान तेलावरती परतून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला घालायचं आहे ओलं खोबरं. 3 ते 4 चमचे मी इथे किसलेलं ओलं खोबरं घेतलेलं आहे. याच्यामुळे भाजीला छान दाटपणा येतो आणि कुठल्याही वाटणाची गरज लागत नाही. त्यामुळे ओलं खोबरं आवर्जून तुम्ही नक्की घाला. 1 मिनिटभर ते सुद्धा मिक्स करून झाल्यावर यामध्ये तुम्हाला आता जसा रस हवा असेल भाजीमध्ये त्या हिशोबाने पाणी घालायचं आहे आणि एकदा पुन्हा मिक्स करून घ्यायचं आहे. थोडी रसाचीच ही भाजी करायची आहे. भात भाकरीबरोबर खूप छान लागते. आता कुकरचं झाकण लावायचं आहे आणि मोठ्या फ्लेमवरती 3 ते 4 शिट्ट्या घ्यायच्या आहे, कारण यामध्ये हरभरा आहे, त्याला शिजायला थोडा जास्त वेळ लागतो. कुकरची पूर्ण वाफ गेल्यानंतरच कुकरचं झाकण उघडायचं आहे. तर आपली ही मिक्स अशी धान्यांची भाजी तयार झालेली आहे. पाण्याचं प्रमाण तुम्ही बघू शकता व्यवस्थित झालेलं आहे. याहून तुम्हाला जर थोडी आणखीन पातळ हवी असेल तर थोडं आणखीन जास्त पाणी यामध्ये तुम्ही घालू शकता. तर आपली ही मिक्स दाण्यांची अशी सगळ्या भाजी तयार झालेली आहे. भोगीची भाजी बहुतेक सगळ्यांना आवडत नाही, तर अशा वेळेला तुम्ही ह्या सगळ्या हिवाळ्यात मिळणाऱ्या भाज्यांची अशी मिक्स भाजी बनवू शकता. तर नक्की बनवून बघा. भाकरीबरोबर भाताबरोबर खूप छान लागते. रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून नक्की कळवा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, व्हिडिओला हाईप करा आणि अशाच सिंपल आणि सोप्या रेसिपीज बघण्यासाठी Simple Recipes With Gauri या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा.